नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण G M C Nagpur यांचं सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. G M C Nagpur यांचं जे कागदपत्र पडताळणीकरता जे आहे महत्त्वाच्या सूचना आलेल्या आहेत. वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य विभागामध्ये जे भरती प्रक्रिया झालेली आहे, गट संवर्गासाठी सहाशे ऐंशी पदासाठीची भरती जाहिरात जी होती दोन हजार पंचवीससाठीची ती प्रसिद्ध केली होती आणि यासाठी जे आहे तर ऑनलाईन परीक्षण पद्धतीने जे आहे तर ती परीक्षा घेण्यात आली होती. त्याचा निकाल जो आहे संकेतस्थळावर दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आला आहे. माजी सैनिकाची रिक्त असलेली पदे त्या त्या प्रवर्गातील गुणवत्ताधारक सर्वसाधारण उमेदवारांमध्ये भरण्यात करता शासनाची परवानगी प्राप्त झाल्यास सदर पदे भरण्याकरता उमेदवाराची प्रत्यक्ष यादी तयार करण्यात करण्याकरता गुणवत्ताप्राप्त उमेदवाराचे कागदपत्र पडताळणी प्रमाणपत्र पडताळणी करण्याकरता वेळापत्रक व प्रवर्गनिहाय उमेदवाराची यादी त्यासोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. त्या प्रवर्गनिहाय यादीतील उमेदवाराचे कागदपत्र पडताळणी अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वेळापत्रकानुसार करण्यात येणार आहे. सर्व उमेदवारांनी प्रवर्गनिहाय यादीतील आपले नाव काळजीपूर्वक पाहून वेळापत्रकामध्ये दिलेल्या दिनांकास वेळेवर खालील नमूद केलेल्या स्थळी उपस्थित राहायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाण्याचा पत्ता जो आहे तर तो दिलेला आहे. M I T hall E ग्रंथालय इमारतमध्ये अधिष्ठाता कार्यालयाच्या बाजूला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर येथे तुम्हाला जायचं आहे. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा दिनांक असणार आहे अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. पहिल्या सत्रामध्ये दहा ते दीड वाजेपर्यंतचा वेळ असणार आहे. आणि प्रवर्ग बोलण्यात आलेला आहे खुला सर्वसाधारण, खुला महिला, खुला खेळाडू, अनुसूचित जाती सर्वसाधारण, अनुसूचित जमाती महिला, अनुसूचित जाती खेळाडू आणि अनुसूचित जाती प्रकल्पग्रस्त, अनुसूचित जमाती सर्वसाधारण. त्यानंतर दुसऱ्या सत्रामध्ये अनुसूचित जमाती महिला, अनुसूचित जमाती खेळाडू आणि विभक्त जाती अ सर्वसाधारण. त्यानंतर पुढचं जे आहे भटक्या जमाती ब सर्वसाधारण, भटक्या जमाती ड सर्वसाधारण, दुपारच्या वेळेमध्ये दोन ते सहा या वेळेमध्ये. त्यानंतर इतर जा मागासवर्ग सर्वसाधारण, इतर मागासवर्ग महिला, इतर मागासवर्ग खेळाडू आणि इतर मागासवर्ग प्रकल्पग्रस्त, आर्थिक दुर्बल घटक सर्वसाधारण, आर्थिक दुर्बल घटक महिला आणि आर्थिक दुर्बल घटक खेळाडू असे जे आहे तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं वेळापत्रक आहे. निवड यादीतील सर्व उमेदवारांना सूचित करण्यात येते की त्यांनी वेळापत्रकाप्रमाणे विहित दिनांकास विहित वेळेत विहित स्थळी कागदपत्र पडताळणीसाठी हजर राहायचं आहे. सर्व संपूर्ण आवश्यक मूळ कागदपत्रासह एक संच छायांकित प्रतीसह तुम्हाला तिथं उपस्थित राहायचं आहे. वेळापत्रकाप्रमाणे उमेदवारांनी विहित वेळेत उपस्थित राहण्याची दक्षता घ्यायची आहे. जे उमेदवार कागदपत्र पडताळणीकरता उपस्थित अनुपस्थित राहतील त्यांना अपात्र घोषित करण्यात येईल. हे जे G M C Nagpur यांचा निकाल आलेला आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीचा अपडेट आलेला आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट घेऊन जायचे आहेत तर त्याची यादी देण्यात आलेली आहे. तर तुम्हाला शाळेचा जे दाखला असतो तुम्हाला तर त्याचा पुरावा घेऊन जायचा आहे, म्हणजे एस एस सीचे डॉक्युमेंट घेऊन जायचे, वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हताचा पुरावा, आदिवास प्रमाणपत्र, सामाजिकदृष्ट्या मागास असल्याचा पुरावा, आर्थिक दुर्बल घटकातला पुरावा, सर्वसाधारण जे आहे तर नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा, खेळाडू आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, प्रकल्पग्रस्त आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, प्र भूकंपग्रस्त आरक्षणासाठीचा पात्र असल्याचा पुरावा, एस एस सी नावात बदल झाल्याचा असल्यास त्याचा पुरावा, महिलांचं विवाहानंतरचं नाव बदल झाला असेल त्याचा पुरावा, मराठी ज्ञान असल्याचा पुरावा, अशा प्रकारचे डॉक्युमेंट जे आहेत ते तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहेत. हे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी, तर त्यामध्ये पात्र झालेले उमेदवार जे आहेत तर त्यांच्या नावाची यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये जे आहे तर रोल नंबर आहे, मेरिट नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर आहे, ॲप्लाय कॅटेगरी आहे, जेंडर आहे, डेट ऑफ बर्थ आहे, नाव आहे, टोटल मार्क्स आहे. तर वुमन असेल तर त्याचं, एक्स एक्स सर्व्हिसमॅन असेल तर त्याचं, फिमेल असेल तर त्याचं. नंतर ही जर तुम्हाला जर ज्या कॅटेगरीमधनं सिलेक्शन झालेलं आहे त्यानुसार तुमची यादी जी आहे तर ती लावण्यात आलेली आहे. नागपूर जी एम सीची ही निकाल जो आहे तर तो आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी याचा पी डी एफ दिलेला आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. नागपूर जी एम सीसाठी घेण्यात आलेल्या परीक्षेसाठी जर तुम्ही फॉर्म भरला होता आणि परीक्षा दिलेली आहे तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीची जी यादी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर तुम्हाला दिलेल्या वेळेत दिलेल्या ठिकाणी जे आहे तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहायचं आहे. तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट घेऊन जायचे आहेत सोबत त्याची पण यादी दिलेली आहे. ते सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहायचं आहे. तर ही होती नागपूर जी एम सीसाठी घेण्यात आलेल्या परीक्षेसंदर्भातली आलेले अपडेट जे आहे तर त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती. तर तुम्हाला ही संपूर्ण माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कुठल्या परीक्षेची तयारी करता ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला काही डाऊट असेल तर तेही कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for the watching.